नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कळंबुसरे, तालुका उरण येथील साहिल राजाराम पाटील याला Bachelor of Business Administration International Business पदवी परीक्षेत सुवर्णपदक. अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठ पुणेमधून B B A International Business या पदवी परीक्षेत गाव कळंबुसरे, तालुका उरण येथील साहिल कीर्ती राजाराम पाटील याने दैदिप्यमान यश संपादन केले आहे. या पदवी परीक्षेत तो विद्यापीठात प्रथम आला असून सुवर्णपदक पटकावले आहे. तसेच विद्यापीठाचा Best Student of the Year अवॉर्डचा देखील तो मानकरी ठरला आहे. पुणे येथे दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या पदवीदान समारंभात त्याला मान्यवरांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आले आहे. सन्माननीय मान्यवर डॉक्टर उदय सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर लक्ष्यराज सिंग मेवाड ऑफ उदयपूर विद्यापीठाचे कुलपती सन्माननीय अजिंक्य डी वाय पाटील डी वाय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत त्याला मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जाणारा अवॉर्ड प्रदान करण्यात आला. बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन या पदवी परीक्षेत अभिमानास्पद कामगिरीबद्दल तो या नेत्रदीपक यशाचा मानकरी ठरला आहे. उरण तालुक्याच्या ग्रामीण भागातील कळंबुसरे येथील निवृत्त माध्यमिक शिक्षक श्री राजाराम जनार्दन पाटील व सौ कीर्ती पाटील यांचा तो सुपुत्र असून त्यानेही नेत्रदीपक यश संपादन केले आहे. शालेय जीवनापासून ते महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत तो सातत्याने प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होत आला आहे. सध्या तो मुंबई येथील वेलिंगकर Institute of Management Development and Research या नामांकित महाविद्यालयात एम बी एचे शिक्षण घेत आहे. साहिलचा अभ्यासाचा सराव, जिद्द व प्रचंड आत्मविश्वास, प्राध्यापकांचे मार्गदर्शन आणि आईवडिलांचे मार्ग आशीर्वाद यामुळे त्याला हे यश प्राप्त झाले असल्याचे वडील राजाराम पाटील व आई कीर्ती पाटील यांनी सांगितले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्याचे अभिनंदन होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.